राज्यातील महायुती सरकारमध्ये भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी असे तीन पक्ष आहेत. मात्र पुन्हा सत्तेत आल्यापासून शिवसेना आणि राष्ट्रवादीचे मंत्री, नेते वादात सापडत आहेत. गेल्या अधिवेशनात राष्ट्रवादीचे मंत्री धनंजय मुंडेंच्या रूपानं पहिला राजीनामा पडलाय. आता शिवसेना मंत्री योगेश कदम आणि मावळचे अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार सुनिल शेळके अडचणीत आलेत. या संदर्भातला हा रिपोर्ट पाहूया.
महसूल राज्यमंत्री वाळू पकडतायत, आपण महसूल मंत्र्याला सस्पेंड करू शकता का? आता हिंमत दाखवा.
स्वतः कुठे वाळूच्या डेपोवरती गेलो असेल त्यांच्या सांगण्याची वाट बघणार नाही, मी स्वतः राजीनामा देऊन टाकेन.
शिंदेंच्या शिवसेनेचे मंत्री योगेश कदम अडचणीत येण्याची शक्यता आहे. यामागचं कारण म्हणजे ठाकरेंच्या शिवसेनेचे आमदार अनिल परब यांनी केलेले गंभीर आरोप. महसूल राज्यमंत्री धाडी टाकून वाळू पकडतात असा दावा करत आमदार अनिल परबांनी खळबळ उडवून दिली. तर परबांनी पुरावे द्यावेत, मी राजीनामा देईन असं प्रतिआव्हान योगेश कदमांनी दिलंय.
महसूल राज्यमंत्री वाळू पकडतायत, ज्या महसूल मंत्र्याने वाळू पकडले त्या ठिकाणचे फोटो, त्या ठिकाणचा एंट्री, जिकडे एंट्री होते ना की बाबा आज महसूल मंत्र्यांनी राज्यमंत्र्यांनी व्हिजिट केली, तिकडचा तुम्हाला अहवाल ते कॉपी देतो. हे सगळं प्राप्त झाल्याच्या नंतर आपण महसूल मंत्र्याला सस्पेंड करू शकता का? त्याचं कारण असं आहे की ते देखील लोकसेवेच्या व्याख्येत बसतात. आमच्यावरती दाखल केलं ना लोकसेवेच्या व्याख्येत बसतात म्हणून. आता हिंमत दाखवा.
महाराष्ट्रामध्ये कुठेही जर का मी स्वतः कुठे गाडी अडवली असेल, मी स्वतः कुठे वाळूच्या डेपोवरती गेलो असेल आणि मी कारवाई करायला लावली आणि मग ती थांबवायला लावली असं कुठे आढळलं असेल तर त्यांच्या सांगण्याची वाट बघणार नाही, मी स्वतः राजीनामा देऊन टाकेन. माझं त्यांना एकच म्हणणं आहे, त्यांनी म्हटलंय की नाही त्यांच्याकडे पुरावे आहेत, त्यांनी आता ते पुरावे त्यांनी द्यावेत आणि जर का ते पुरावे नाही देऊ शकले तर त्यांनी माझी जाहीर माफी मागावी.
योगेश कदमांपाठोपाठ राष्ट्रवादीचे मावळचे आमदार सुनिल शेळके ठाकरेंच्या शिवसेनेच्या निशाण्यावर आलेत. सुनिल शेळके यांनी शासनाची हजारो कोटींची रॉयल्टी बुडवली असा आरोप करत संजय राऊतांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना पत्र लिहिलंय. तर पुरावे दिल्यावरच आपण राऊतांच्या आरोपांवर उत्तर देऊ असं सुनिल शेळकेंनी स्पष्ट केलंय. औद्योगिक क्षेत्रामध्ये आंबळे येथे सुनिल शेळकेंच्या कुटुंबियांच्या मालकीची 29 हेक्टर जमीन, सदर जमिनीवर शेळकेंकडून मोठ्या प्रमाणावर दगड खाणींचे बेकायदेशीर उत्खनन केलं. कोणत्याही प्रकारची रॉयल्टी शासनाकडे भरलेली नाही. सदर जमीन महाराष्ट्र राज्य औद्योगिक विकास महामंडळास वापरण्यासाठी योग्य नाही. शेळकेंकडून सदर जमिनीच्या संपादनाच्या बदल्यात पर्यायी 29 हेक्टर क्षेत्राची मागणी केली. महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाकडून शेळकेंना पर्यायी 29 हेक्टर जमीन दिली जाते.
मावळचे आमदार आहे सुनिल शेळके, त्यांनी हजारो कोटीची रॉयल्टी MIDCच्या जमिनीवरती खाण उद्योग सुरू करून बेकायदेशीरपणे हजारो कोटीची रॉयल्टी सरकारची बुडवली. त्याबाबत सविस्तर तपशील मी त्यांना पाठवलेला आहे पुराव्यासह. आतापर्यंत मी देवेंद्र फडणवीस यांना त्यांच्या मंत्रिमंडळातील आणि त्यांना समर्थन देणारे मंत्री आमदारांची 21 प्रकरणं भ्रष्टाचाराची पाठवलेली आहेत. पूर्ण 50 झाली का मी पत्रकार परिषद घेईन. एकाही पत्राची त्यांनी पोच दिली नाही, काय कारवाई करतो सांगितलेलं नाही.
कुठल्याही प्रकारचे पुरावे नसताना त्यांनी आरोप केले आहेत. मी संजय राऊतांना सांगू इच्छितो, जर आपल्याकडे अशी कुठल्याही प्रकारची माहिती असेल, मला शासकीय कुठल्या नोटिसा आल्या असतील किंवा जर माझी कुठली चौकशी सुरू असेल तर त्याची मला त्यांनी माहिती द्यावी, त्याचे पुरावे द्यावे. जोपर्यंत संजय राऊत हे स्वतः लेखी कुठले पुरावे देत नाही तोपर्यंत या बाबतीत मी कुठलाही खुलासा देणार नाही.
दरम्यान संजय राऊतांनी सुनील शेळकेंवर केलेल्या आरोपांची चौकशी करावी अशी मागणी केली आहे. तर आतापर्यंत राऊतांनी ज्यांच्यावर आरोप केले ते सिद्ध करू शकलेले नाहीत असा टोला आमदार अमोल मिटकरींनी लगावलाय.
हा बघा, 1000 कोटी रुपये फार मोठा आकडा आहे. संजय राऊत साहेब जर याबद्दल काही बोलत असतील तर त्यांच्याकडे कुठले तरी पुरावे असतील. त्यामुळे रेव्हेन्यू डिपार्टमेंट जे आपल्या राज्याचं आहे, बावनकुळे साहेबांकडे, त्यांनी त्यामध्ये खोलात जाऊन खरंच काय घडलं, किती नुकसान झालेलं आहे रॉयल्टीचं, ह्याचं खरंच आपल्याला बघावं लागेल.
तिचा त्यांच्या परिवाराचा आणि त्यांचा अनेक वर्षांपासूनचा बिझनेस आहे, त्यामधून जी रॉयल्टी मिळते त्यावर त्यांचा तो व्यवसाय रॉयल्टीचा तो जो काही त्यांचा स्टोन क्रशरचा वगैरे किंवा गौण खनिजाचा असेल तो चालतो. ते स्वतः तुमच्या समोर येऊन तुमच्या मनातले संभ्रम निर्माण करतील. आजपर्यंतच्या इतिहासात संजय राऊत साहेबांनी ज्यांच्या ज्यांच्या विरुद्ध पत्र लिहिलं, ज्यांच्या ज्यांच्यावर आरोप केले, ते कुठले आरोप सिद्ध झाले नाहीत. असाच पूर्वी आरोप राहुल कुल यांच्यावर केला होता, त्याचं पुढे काय झालं? तसंच सुनील अण्णा शेळकेंवर आरोप केला, आरोपाचे सबळ पुरावे असतील तर त्यांनी मुख्यमंत्र्यांना द्यावे, त्यांनी उपमुख्यमंत्र्यांना द्यावे, ते कारवाई करतील.
महायुतीमध्ये भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी असे तीन पक्ष आहेत. मात्र पुन्हा सत्तेत आल्यापासून शिवसेना आणि राष्ट्रवादीचे मंत्री, नेते अडचणीत येत आहेत. याआधी धनंजय मुंडेंच्या रूपानं पहिला राजीनामा पडलाय, तर महसूल राज्यमंत्री योगेश कदम आणि राष्ट्रवादीचे आमदार सुनील शेळकेंवर आरोप होत आहेत. त्यामुळं पुढे काय होणार याकडे राज्याचं लक्ष लागलंय. Bureau report, Pudhari news.